तर शुभ सकाळ मित्रांनो. काल मस्तपैकी हळदीमध्ये राडा घातलाय आणि रात्री झोपून गेलो आपण दमल्यामुळे. तर आज आहे लग्नाचा दिवस. आपण पहिला आलोय नदीवर, इथे फ्रेश होऊया आणि नंतर मग तयारी वगैरे करून निघूया लग्नाला जाण्यासाठी. तर मित्रांनो मस्तपैकी आंघोळ वगैरे झाली आपली आणि आता आपण निघालोय जग्गूच्या घरी. जग्गूच्या घरी जाऊया आणि तयारी करूया. इथे यायचंय पटकन, कारण आपण पुढचा प्रवास बसने करणार आहोत. म्हणजे लग्नाला वहिनींच्या इथे जायचंय, तिथे आपण बसने जाणार आहोत. तर जाऊया पटापट. तर मस्तपैकी आपण रेडी झालोय आणि आता जाऊया पजादाच्या गावाला. तिथे बस आले, बस वेट करते, मग तिथून आपण पुढे जाऊया, पुढचा प्रवास करूया. तर सध्या खूप लेट झालाय आपल्याला निघायला आणि आपण बसने निघालोय. तू व्हिडिओ मध्ये येणार ना? असं असं कर. तर फायनली आपण आपल्या होणाऱ्या वहिनींच्या गावाला पोहोचलोय. आपल्याला कमीत कमी इथे यायला तीन चार तास लागले. तसं इथं यायला काय एवढं वाटलं नाही, कारण रोड भारी होता. आणि आता जाऊन थोडा आराम करूया वरती. तसं हे गाव डोंगरांच्या मध्ये, त्यामुळं जाम भारी वाटतंय. बाय पहिले पेट पूजा, आते पहिले खाने को बैठे. कू चला मस्तपैकी जेवण वगैरे झालंय आपलं आणि आता मंडपात जाऊया, कारण आता थोड्याच वेळात आपल्या भावाचं लग्न होणार आहे, लग्न लागणार आहे. हा, आता तुझं लग्न होणार आहे, तुझी फिलिंग कशी, तुला कसं वाटतंय?
एकदम मस्त वाटतंय. सर्वांनी लग्न करून बघा, मग तुम्हाला फिलिंग बघता येईल. Feeling good.
तर भाव आता भावाचं आपल्या थोड्याच वेळात लग्न होणार आहे.
जाईचा वेल प- पसरला दाट, प्रतीक्षा बरोबर बांधली जीवनाची गाठ.
हा वहिनी तुम्ही आता <laughs> वहिनी विसरल्या.
आला तुम्ही.
आवाज नाही आला वहिनी.
जवळ या, जवळ या, जवळ या, जवळ या.
नाही ना, आवाज नाही येते, आवाजच येत नाही.
हंड्यावर हंडे सात, प्रज्योतरावांचं नाव घेते आयुष्यभर देते साथ.
मॅचिंग मॅचिंग आहे बाय. मस्त एकदम मस्त लग्न झालंय आणि आता यांचा फोटोशूट चालू आहे. तर मित्रांनो लग्न वगैरे मस्त झालं आणि पाठवणीचा कार्यक्रम पण एकदम मस्त झालाय. आपले नवरा नवरी त्या थार मध्ये आहेत आणि आपण या गाडीमधून चाललोय. तर जाऊया मस्तपैकी घरी आणि मस्त आता वरातीत एन्जॉय करूया रात्री. तर मस्तपैकी काल रात्री वरात झाल्यानंतर आपण जग्गूच्या घरी आलेलो आणि जग्गूच्या घरी स्टे केलेला. आता सकाळी वाजलेत अकरा आणि आता आपण जग्गूचं गाव फिरायला चाललोय. आंबे वगैरे काय भेटतात का बघूया, फणस वगैरे काय भेटतात का बघूया. काय मस्तपैकी आलेलो फणसाच्या झाडावर, पण काय फणस पिकलेला भेटला नाही, कच्चे आहेत सगळे फणस. भारी वाटतंय पण.
एक काढून आण.
ए पहिले मोठे त्याचे दोन काढ. चेक पडतो रे.
तर मस्तपैकी आपण फणस वगैरे काढला, हालत बघू शकता, आणि आंबे वगैरे पण काढलेत.
आपण आंब्यावर चढलो होतो.
मी आंबे काढले, मी आंबे काढले.
मी स्वतः चढलो होतो आंब्यावर, डाग बिग दिसणार नाही कारण की एका फ्रेंडने चढलो होतो.
हा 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 तो एक फणस आपण काढलाय मस्तपैकी.
याला याला दाखवा, त्याच्या हातात गांड फाटलेली, हा आंब्यावर चढला.
भाई खूप गरम होतो तो, म्हणून म्हणलं जरा कुल्फी खाऊन घेऊया. सर्दी झाले पण मागं नाही हटत. तर मस्तपैकी आता आपण जग्गूच्या गावातून निघालोय आणि आता आपण पालीमध्ये चाललोय, कारण नाश्ता करायला भूक खूप लागले. आणि मग नाश्ता करूया पहिले आणि तिथून पुढचा प्लॅन ठरवूया कुठे जायचं ते. मस्तपैकी आपला आलाय वडा रस्सा. हे भाई आज आलं ते काय रे? आज आलं ते काय?
प्लेट प्लेट.
आज हळद आहे.
मग भाई
अरे आज नाही, काल झाली, पण एकच टी शर्ट आणलाय मी.
काल लग्न झालं, हळद परवा झालेला सांगा कोणी
मी आता नाश्ता करतोय.
हा कुठं?
कालची उतरली ना
आम्ही महाकालीला नाश्ता करतो पालीमध्ये, खूप चांगला नाश्ता भेटतो, नक्की विजिट करा.
पालीमध्ये कधी आला तर या महाकाली.
बाय मस्तपैकी गरमागरम महालक्ष्मी चाय, स्पेशल चाय स्पेशल.
सगळं भारी आहे.
तर मस्तपैकी नाश्ता करून आपण पजादाच्या इथे आलो, बॅगा वगैरे ठेवलेत आणि आता एवढ्या गरमीचं चाललोय आपण नदीवर आंघोळ करायला. मस्तपैकी नदीवर जाऊया आणि आता एन्जॉय करूया.
म्हणजे विप्या पण पाय
चांगल्या बोले, चांगल्या बोले.
तू पण टाईट होतो.
मस्तपैकी आंघोळ्या चालू आहेत आतमध्ये. आता आपण सुद्धा जाऊया आंघोळ करायला. आपण मस्तपैकी पजादाच्या इथून निघालोय, तुम्ही बघू शकता. आणि आता आपण जाणार आहोत हॉटेलला, कारण जेवायचं बाकी आहे आपलं. जेवण वगैरे मस्तपैकी निघूया. पिकलेत.
हा
आता इथे आंबे खाण्यासाठी आपण थांबलोय. इथे पिकलेले आंबे भेटलेत आपल्याला गावाच्या बाहेर आल्यावरच.
दादा, दादा मला आंबा पाहिजे, मला आंबा पाहिजे.
थांब जातो, थांब, देतो देतो.
आम्ही काढलं, आम्ही काढलं.
हा त्याला वर पकड, खालती आलो बघ.
बन्या, आपला प्रणव व्लॉगर आज वरती चढलेला आहे.
नाही पुढे जाऊ नको, बस बस तिथून आलो.
खास करून आम्हाला आंबे भेटले, बघू शकता.
नाही ना, खालची खालची पायानं पायानं आलो, पायानं पायानं.
आणि
हा बस बस थांब.
हे आपले गायडन्स, हे खास करून आपण साताऱ्यावरून बोलवले आहेत.
मी चढलो असतो पण माझं वजन जास्त असल्यामुळे त्याला पाठवलं.
हा चालेल. आणि ही जी फक्त फुकट खायला आलेली कंपनी
तुम्हाला या.
थांब ना. हे मस्तपैकी असा आंबा भेटला खायला.
आणि ही फुकट आयला खायला आलेली कंपनी.
हाँ मेरी जान, समझने वाले को इशारा कॉफी है. चिंगल्या बोले.
आंबा खायला ये म्हणते माय. चांगल्या बोले.
की उचला लागते मला, उतरलाच नाहीये.
ओ पण यांनी उडी घातली, मानलं पाहिजे भावाला एवढ्या उन्हामध्ये.
हा, एवढ्या गरमीत तू उडी घातली.
ए, आंबा खायला ये म्हणते माय.
साईडला, रस्त्याच्या साईडला.
आमचा मित्र आहे, तर मित्राला दाखव आपल्या.
हा अध्यक्ष होता जुना, याला हकलण्यात आलेला आहे.
आता ठेवला नाही त्याला.
आंब्याचा रस एवढा टी शर्ट वर गळलाय, एवढे आंबे काढले त्याने. आणि हा लॉगर तुमचा लाडका लॉगर दिन रात मेहनत करतो.
हा कपडा येतो त्याला आता पुसायला.
आणि हा जो येतो लॉगरचा भाऊ म्हणजे आपला खजिनदार, खजिनदार आंबे घेऊन येताना चंगळावाले.
तर मस्तपैकी आपण ज्या कायम हॉटेलमध्ये येतो, श्री गणेश हॉटेल, त्या हॉटेलमध्ये आलोय. मस्तपैकी आता जेवण मागू, ऑर्डर करू आणि मस्तपैकी जेवण घेऊया, कारण भूक खूप लागले. अय मस्तपैकी आपलं जेवण आलंय,
बुकर कंपनी.
जेवण घेऊया. तर फायनली आपण जेवण वगैरे मस्तपैकी निघालोय ठाण्याला जाण्यासाठी आणि सेफलीच जाऊया, जास्त फास्ट वगैरे जायचं नाही. आता सध्या वाजले साडेपाच वाजून गेलेत. तर आपण किती वाजेपर्यंत, म्हणजे मोस्टली मला वाटते नऊ वाजेपर्यंत पोहोचू ठाण्याला. बाकी विषय म्हणजे आपल्या भावाचं लग्न एकदम सक्सेसफुल झालंय, चांगलं झालंय, मस्त झालंय. अं, सगळ्यांनी एकच कमेंट करा की हॅपी मॅरिड लाईफ. भावा, जर हा तू ब्लॉग आता बघित बघत असशील किंवा हा व्हिडिओ जेव्हा बघशील तेव्हा तुला पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा आणि हॅपी मॅरिड लाईफ तुला आणि वहिनींना पण. भाई एक घाटाचे रोड एक मला खूप आवडतात, जे यांचे वळण बिळण असतात, बाईक टर्न मारायला मस्त. इथं खडी आहे, खडी आहे, पडू शकतो, पडण्याची शक्यता होती आता, पण नाही. कॅमेरा अँगल सेट करूया मस्त. इतका भारी रोड, त्यामध्ये हे असं वातावरण आणि फक्त राईड, फक्त आणि फक्त राईड. वातावरण बघा तुम्ही कसं झालंय, बघू शकता. आणि सध्या मी सोलो राईड आहे, म्हणजे मी एकटा चालवतोय बाईक, मागे कोण नाही माझ्या. मस्त इकडे सूर्य मावळतोय आणि खूप भारी रोड आहे. रोड रोड भारी असल्यामुळे ना गाडी चालवायला काय प्रॉब्लेम होत नाही.
आता उन्हाळ्यात इतकं भारी वाटतंय राईड करायला, म्हणजे विचार करा पावसाळ्यात किती भारी वाटत असेल राईड करायला. एक नंबर राईड होत असेल. पण हा मोटो व्लॉगिंगचा आपला फर्स्ट म्हणजे पहिल्यांदाच व्हिडिओ आहे, पहिल्यांदाच व्लॉग येईल मोटो व्लॉगचा. बाकी रायडिंग सेफ करत राहा, नीट गाडी चालवत जावा, जास्त फास्ट चालवू नका. दुसऱ्यांचा बघून तर फास्ट चालवू नका. हा मी सुद्धा चालवतो, पण आपल्याला राईड सेफ करायला आवडते. मी सुद्धा त्या गोष्टीची काळजी घेतो, तशी तुम्ही पण घ्या. स्वतःची काळजी घेणं महत्वाचं असतं, बाकी काय नाही. तर इथे जास्त हवा सुटले, माझा आवाज येत असेल का नाही काय माहिती नाही, कारण आपल्याकडे अजून माईक नाही आहे. तो माईक घ्यायचा आहे आपल्याला, अं, जेणेकरून आवाज प्रॉपर येईल. बघा मेन विषय काय आहे, जेव्हा मी व्लॉगिंग स्टार्ट केली नव्हती, म्हणजे जेव्हा व्लॉग स्टार्ट करायच्या आधी माझ्या बाजूला असा व्लॉग करणारा किंवा मी बघायचो व्हिडिओज वगैरे, किंवा मोटो व्लॉगिंग करताना असे आजूबाजूला बाईक्स जायच्या मोटो व्लॉगिंग करणाऱ्या व्लॉगर्सचे, तेव्हा असं वेगळं वाटायचं की हां आपण त्यांच्या व्हिडिओमध्ये दिसलो असेल, अं, किती भारी, म्हणजे ते फिलिंगच भारी असायची ज्या त्या टायमिंगला, ज्या टायमिंगला मी व्लॉगिंग सुरू केली नव्हती. पण आज तुमचा भाऊ व्लॉगिंग करत आहे, मोटो व्लॉगिंग करत आहे, अं, तो एक्सपिरियन्स खूप अं, माझ्यासाठी भारी आहे आणि तुमचा सपोर्ट पण भारी भेटतोय. जर अं, अजून तुम्ही सपोर्ट असाच केला तर अं, आपण पुढे अजून जाण्याचा प्रयत्न करू आणि मस्त मस्त व्हिडिओ बनवू. अं, आता आपल्याकडे सध्या मगाशी घेतलेली स्प्राईट आहे, थोडीशी उरले, ते आपण स्प्राईट पीत मस्त राईड एन्जॉय करूया. वेट, स्प्राईट प्यायला थोडासा, हा आता पिऊ शकतो आपण स्प्राईट. स्प्राईट पिओ, मजे में रहो, मजा आएगा. आ खतरनाक. हा खरा मेन व्ह्यू तर आता भेटतोय, एक नंबर सनसेट होतोय आणि त्या असल्या वातावरणात गाडी चालवायला पण खूप भारी वाटतंय. तर फायनली आम्ही सगळे सुखरूप नीट घरी पोहोचलोय आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा जर तुम्हाला आवडला असेल तर, आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढे भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.